साहेब, वाडा तालुक्यातल्या शिलोत्तर गावातले एक शेतकरी आहेत, त्यांच्या अकाउंटला दोन रुपये तीस पैसे असा त्यांना मेसेज येतो. अ, प्रधानमंत्री फसल योजना विमाचा तो त्यांना आहे. अ, आता काय भूमिका असणार तुम्ही या संदर्भात?
अतिशय न भूतो न भविष्यती अशा आसमानी आणि सुलतानी संकटाचा आम्ही शेतकरी वर्ग सामना करीत आहोत. गेल्या वीस पंचवीस वर्षापासून पूर्णपणे दिवाळखोरीत निघालेली शेती आम्ही लावतो. शेती लावणं परवडत नाही. अशा अवस्थेमध्ये पावसाने इतकं थैमान घातलेलं आहे. आज सहावा महिना चालू आहे की या ठिकाणी कायम स्वरूपात पाऊस आहे. पूर्णपणे पीक हातचं गेलेलं आहे. आणि आज या ठिकाणी शिलोत्तर गावच्या एका मला शेतकऱ्याने, आमच्या मधुकर पाटील म्हणून आमचे शेतकरी आहेत, त्यांनी पीक विमा काढलेला आहे आणि त्याला दोन रुपये तीस पैसे मंजूर करण्यात आलेले आहेत. मदत करण्याच्या ऐवजी शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळण्याचा हा सगळा प्रकार आहे. आणि ह्या संबंध विषयामध्ये पूर्ण शेतकरी वर्ग हा हतबल झालेला आहे, हताश झालेला आहे. अशा अवस्थेमध्ये कुठल्या लोकप्रतिनिधींनी अगर कुठल्याही राजकीय पक्षांनी आम्हाला सहानुभूती दाखवण्याच्या ऐवजी अशा पद्धतीची सरकारकडून जर चेष्टा होत असेल तर शेतकरी वर्गाला रस्त्यावर उतरण्याच्या पलीकडे आता कुठलाही उपाय राहिला नाही. म्हणून आज अंतिम इशारा देण्यासाठी या ठिकाणी प्रांत ऑफिसला आम्ही आलो होतो शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळात स्वागत.
Subscribe for more content.